मार्गदर्शन पाहिजे आणि पूर्ण महाराष्ट्राला दिसू द्या की आरळीमध्ये, आदळी बुद्रुकमध्ये एक अ, मोठासा हा आखाडा एक उभा केला पारवे वस्तादांनी आणि तुमचे दोन शब्द मला पाहिजे.
खरोखरच अ, या ठिकाणी मला असं आवर्जून सांगावं असं वाटतं की एकोणीसशे दहाच्या शतकामध्ये खऱ्या अर्थानं छत्रपती शाहू महाराजांनी या महाराष्ट्रातील मल्लाला आश्रय दिला होता. त्याच पद्धतीचा योग्य आश्रय आणि योग्य वसा आणि वारसा पुढे चालवण्याचं काम छत्रपती शाहू महाराजांच्या प्रमाणेच करणारं हे व्यक्तिमत्व म्हणजेच आमचे संजयजी पारवे साहेब खरोखरच अतुलनीय. रात्री दोन दोन वाजेपर्यंत या ठिकाणी या मॅट हॉलचं काम चालू होतं. अल्पावधीत साधारणतः बारा ते तेरा दिवसामध्ये हे सात लाखाचं शेड या ठिकाणी स्वखर्चातून उभा केलं. कारण हे उभा करीत असताना तन मन धन आणि खऱ्या अर्थानं सर्वस्व पणाला लावणारं व्यक्तिमत्व म्हणजेच खऱ्या अर्थानं या ठिकाणी संजयजी पारवे साहेब यांच्या माध्यमातून या धाराशिव जिल्ह्याची कुस्ती नक्कीच एका विशिष्ट पातळीपर्यंत पोहोचण्यासाठी मदत होणार आहे.
आणि धन.
आज या ठिकाणी खऱ्या अर्थानं स्पर्धा संपन्न झाल्या. साधारणतः दोनशे शेहेचाळीस ते दोनशे सत्तेचाळीस सर्व महिला सॉरी मुली आणि मुलांनी या ठिकाणी सहभाग घेतला. चौदा सतरा एकोणीस ग्रीकोरोमन फ्रीस्टाईल या सर्व प्रकारामधून निवड झालेल्या सर्व पैलवानांना अठरा सप्टेंबर या दिवशी जिल्हा स्टेडियम या ठिकाणी त्यांचं जिल्हास्तरीय स्पर्धा आहेत. त्या अनुषंगानं खऱ्या अर्थानं या ठिकाणी एक भव्य दिवा असा पैलवानाचा शालेय कुस्ती स्पर्धा, खऱ्या अर्थानं आमचा शालेय क्रीडा विभाग आणि आमचे धाराशिव जिल्ह्याचे सर्व क्रीडा अधिकारी हे खरोखरच कौतुकास पात्र आहेत. एक चांगला अनोखा सोहळा या ठिकाणी सर्व ग्रामस्थांच्या, सर्व क्रीडा शिक्षकांच्या, या ठिकाणचे सन्माननीय बाळासाहेब घेवारे सर अतिशय कष्टाळू, प्रामाणिकपणे कष्ट करून या ठिकाणी कबड्डी आणि कुस्ती हा खेळ त्यांनी खऱ्या अर्थानं एका नावारूपाला आणला. त्याबद्दल या ग्रामस्थांचे संजयजी पारवे साहेब असतील, आमचे मार्गदर्शक सन्माननीय तालुका क्रीडा अधिकारी गणेश पवार सर असतील, बाळासाहेब असतील तथा सर्व आमचे वस्ताद मंडळी सचिन भाऊ गोगरे असतील, सुंदरभाऊ जवळगे, बबलू दनके, हे सर्व वस्ताद मंडळीचं या ठिकाणी घडून आला. आणि मला सांगावं असं वाटतं की या ठिकाणी आपण म्हणतो की मैदानामधून मोबाईलकडे जमाना जात आहे, परंतु आता या ठिकाणी आवर्जून सांगावं असं वाटतं की मोबाईलमधून मैदानाकडे मुलं जात आहेत आणि मुली सुद्धा त्याच पद्धतीनं त्याच ताकदीनं दीडशे मुलींचा या ठिकाणी सहभाग या ठिकाणी अपेक्षित झाला.
त्याच पद्धतीने.
त्याबद्दल मी या ठिकाणी सर्वांचे आभार व्यक्त करतो.